एक फ्लावर भगवानला ठेवा. चला, कोण आहे इकडं? एक फ्लावर ठेवा याच्यातली.
वीस वीस उडा. किती रे बाई, ओ मराठे बाई, किती काय हे? काय म्हणलं रे आता काय हे? बोकंडी वानळ्यात.
चला, पाच रुपये किलो कारले, पाच रुपये किलो आते, पाच रुपये किलो, सहा रुपये किलो. चला दत्तू, सहा रुपये किलो, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा, बारा रुपये. चला केदार मामा, बारा रुपये किलो, बारा, तेरा रुपये, चौदा रुपये किलो, चौदा, पंधरा, पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये, वीस,
वीस रुपये मांडा.
अरे एकवीस,
एकवीस, बावीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस, सत्तावीस,
चोवीस, अरे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस.
तीस रुपये मांडा नाही.
अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, एकतीस, बत्तीस, बत्तीस, पस्तीस, पस्तीस, पस्तीस.
हा, मांडा इकडं.
बोलत का ते तुम्हाला? पस्तीस, पस्तीस, छत्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो.
कायला बोलवतो?
बोलायचं कोणाला? चाळीस रुपये, चाळीस रुपये. रवीला एक मान, एक आन्सरला मान. दीडशे रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये. पुढं कारलं मानणार एक
पोपट दोन
रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये. बोलायचं कोणाला? दोनशे रुपये. पोपट दोनशे किती होते रे?
तीन.
पोपट शिमला बघ, अडीचशे, तीनशे, चारशे रुपये पोपट मान रे. एक आन्सर मान. लिंब घ्यायचे कोणाला? लिंब शंभर रुपयाची हे मांडली एक, चल चारशे एक गेली.
कोणती घे, तुला जे लागेल.
ही पन्नास रुपयाची फुकट भाव पन्नास घ्यायची बाई.
गेली शिमला.
भगवान शंभर रुपयाची लोट लोट मांडू का? अय, भगवान शंभरला पिशी,
सात नाव घे, सात.
शंभर एक, शंभर रुपयाला पिशी. जाऊ दे फुकट भाव. मांडू का भगवान? घे शंभर रुपयाला पिशी. या भावात काय मागे वीस किलो पिशी आहे.
एकच एकती, दोन नाही.
आन्सरला.
हा, शंभरात कशी घेतो? हा? दत्तू गुरुमोड मांडी एक एक आन्सर मान. दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये किलो, चौदा, पंधरा रुपये किलो, पंधरा, सोळा रुपये. अरे शेपू घेणार आहे की नाही? वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये. हा, एवढं भारी माल वीस वीस रुपये, वीस रुपये.
पुरायला ते जाऊन द्या.
मागू नाही, वीस रुपयात नाही येणार. वीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस. एवढा भारी माल कस काय वीस रुपयात रे? वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये. एवढी सस्ती नाही झाली भाऊ, माल क्वालिटी ती. तीस रुपये. हलका असतो तर मग मी बी म्हणलो असतो माल क्वालिटी ना. तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
कवर जाई तो.
भागून रोज मांड एक रवी मान. पाच रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो. चला गुलाब. सात रुपये किलो काकडी, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो काकडी, नऊ रुपये किलो, नऊ रुपये, दहा रुपये किलो. भारी माल आहे. दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा, बारा रुपये.
भाऊ भगवान नाही ते.
हा भगवान राहू दे. तेरा रुपये, तेरा रुपये किलो, तेरा. ए काठोले फुलोर टाका एक शेपू टाक. ए शेपू टाका रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा. नितीन बोलायचं का? चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो, पंधरा, सोळा रुपये भगवान, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये एक डिक्के. दहा रुपये किलो, दहा रुपये किलो. मांडू का? मांडू का दहा रुपये किलो? हा मांडू का
मांडणार काय मांड तिथं?
भगवान? चला दोरचे.
घेणार करडी पाच
वीस रुपये ठेव.
हा घर काढली आन्सरची पटकन.
रुपये किलो, दहा रुपये किलो करडी, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो.
चलो सीताबाई. पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, पंचेचाळीस रुपये किलो, पन्नास रुपये किलो, पन्नास, पन्नास रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो, साठ रुपये किलो, सत्तर रुपये किलो. एक पोपट मान, एक गुलाब मान, एक आन्सर मान.
काही टोल पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये एवढीच पंचवीस रुपये, पंचवीस रुपये पुढे तिकडं पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये एक माल, एक उत्तरवाडी माल
पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो. दत्तू कुरमुडे मोठालं मोठालं दत्तू कुरमुडे वीस रुपये किलो. चला फुलवर मला पन्नास रुपयाला बिची. ओ कुतरवडे.
आहे इकडं शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये शेकडा, दोनशे, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, साडेचारशे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे, साडेपाचशे. तुम्ही नका घेऊन असतो मला रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये. कुतरवाडी काय अरे पाचशे रुपये, अरे पाचशे रुपये, अरे पाचशे रुपये, अरे पाचशे रुपये मांडरी राजूरबाई एक मान.
तीनशे रुपये ते दत्तू चाल रे.
सतरा किलो.
तीनशे रुपये कडा, तीनशे, साडेतीनशे, साडेतीनशे पगदाराव इकडे आमच्याकडे आम्ही बावटन लक्ष दुसरी रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये. चला अशोक, पाचशे रुपये, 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 पाचशे रुपये त्याकडे पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे मान सीतावाऱ्याकर तिन्ही तिन्ही. सर लिंब बोलले ना एकशे पुढे का
हा टाकली.
अरे पंचवीस रुपये, पंचवीस रुपये मांडरी. एक किती? एक का दोन? पटापटा बोला.
तीस रुपये तीस.
आयडी तुम्हाला किती? पंचवीस, पंचवीस रुपये. पांडू का? चारशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये मांडरे. एक केदार मांड, एक जय मल्हार मांड. मांडायचे का? दहा रुपये किलो, सात रुपये, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये किलो करडी. ला भेंडी, भेंडी घेणार भेंडी, ला भेंडी, भेंडी. रुपये केला, पंधरा रुपये केला, पंधरा रुपये केला, ला भेंडी, भेंडी, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये. कुतरड बोलायचं का? पंधरा रुपये, सोळा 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 रुपये मांडरे बाराटे बाईला.
काढू नका, राहू द्या, काढू नका.
चला भेंडी, भेंडी, चला भेंडी गेल्यावर भेंडी, भेंडी, भेंडी. दहा रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो भेंडी, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये किलो, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये किलो, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये किलो, सत्तर, सत्तर रुपये बोलायचं तुला? सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये,
माल तसं
सत्तर. माल चांगला आहे ना, काय झालं? सत्तर रुपये, सत्तर रुपये, ला भेंडी, भेंडी, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये माल. केदार मांडी एक, अजून एक कोणाला मांडायची?
एकशे दहा, एकशे दहा, एकशे वीस, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस.
बावीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस,
एकशे बावीस, तेवीस, चोवीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे एकतीस, बत्तीस, तेहतीस, पस्तीस, एकशे पस्तीस रुपये किलो.
मोठ्या तुम्ही म्हणा.
एकशे पस्तीस, एकशे पस्तीस बोलायचं कोणाचे?
आपला आहे.
दोन ठिकाणी एकशे पस्तीस,
छत्तीस, सदोतीस, अडतीस, चाळीस.
एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस. मांडा केदार मामा म्हणत होती. करडे पाच रुपये, पाच रुपये, सहा रुपये.